नमस्कार मित्रांनो, आली आत्या बघा, आत्याला भेटायला आली. ही माझी आत्या आहे बघा. मी तुम्हाला म्हणलं होतं ना आत्याकडे जायचे मी, आज आली पंढरपुरात. हा बस, बरं वाटतंय ना आता तुला? दोन्ही पण डोळ्यात झाले व, त्यामुळं चष्मा ती दिलाय बघा तिला. नातीला घेऊन ये म्हणली संग, घेऊन आली या.
कोण?
योगी. कशी सांभाळी तुला, राहतो दे माझ्याजवळ.
माझ्यापाशी झोपायची.
मायापाशी झोपायची.
संध्याकाळी. हो बाई.
बघ.
आहे ओळखते मला आहे.
ओळखते की, ओळखाय काय झालं? लय माया व, वाईट.
काल आणला होता की अण्णा?
बघा अण्णा आली तर ती सांगते. कुठे इथं आत्याला बघायला तर आजीला आली की लबू झाली ना लगेच.
लगेच.
गेलं काय? होय वा? होय वा? आला म्हणायचं तू ना.
मग आणलं की आता तुला म्हणजे म्हणलं नाही म्हणून चालतंय.
हो काय आत्या?
काय गं?
तुला आणले बघ खायला मी. छान ती पाव खास हो लेखा.
खायला काय समाधान यायचं आहे ग, जायचं दवाखान्यात आता.
अजून जायचे का दवाखान्यात?
कधी जायचं?
अहो, जायचं की या म्हणा 15
हो, समाधान भाऊजी कधी यायचं इथं?
ये ना, येतो म्हणा का लवकर.
म्हणजे भाऊजी यायचं इथं आणि तिला दवाखान्यात न्यायचं आणि दवाखाना बंद झाला की अगं?
हा?
बंद झाला असेल की.
आता नाही.
आज शनिवार आहे.
शनिवार हाफ डे.
हा, धुरा होईल ना.
हा, तिथलं पण घरचं काम उरकून यायची होती. भारी वाटलं बघा.
हा?
आज भारी वाटलं ग. आणलं की यांनी तुझ्याकडं मला. हा?
आणि काल येतो म्हणजे त्यांची ना हिची गाठ पडली की.
कोण ग?
दत्ताची बी
हा, आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आतीची गाठ घेऊन गेला अण्णा.
हिची केस खाल्ले काय
हा, व्हिडिओ काढती ग.
काढती.
तुला भेटा यायची होती म्हणून मी सांगितलं होतं.
अगं
हा, कालच्या व्हिडिओमध्ये. लय भारी आहे बघा आमच्या त्या. कसं बघा की वेगळंच नातं आहे तिचं आणि माझं. कशी कसं सांभाळ बघा मला त्या पुरीच्या टायमाला, मलाच माहीत आहे. अक्षरशः मी आई असून पोरगी माझ्याजवळ राहत नव्हती. थंडीचं दिवस होतं, कसं तिला पुढं घेऊन मला म्हणायचे, अगं लेकरू कधी उघडत ठेवायचं नसतं, त्याला असं कुशीत घेऊन गुंडाळून घ्यायचं असतं. खरंच धन्य ती माऊली बरं का.
ती होती ग त्याला.
एवढं चांगलं. हा, थंड वाजत होती. अगं तुझ्या जावयाला पण वैतागून आली मी. चला चला म्हणलं, काल आणतो म्हणलं होतं
मी म्हणत होतं, इथं मी आज गेली तर तिकडे येते म्हणते ती.
हा, येते म्हणली होती, पण अगं ह्यांनी आणलंच नाही मला काल. मला म्हणलं लगेच उरकून बस येतो.
काल आता तू सवासणीला गेलती म्हणून आली नाही, तुला चल म्हणलं होतं का नाही काल?
मी सांगितलं होतं तिथला स्वयंपाक ते करते जाऊया.
परत कधी 4 वाजता यायचं होतं काय पावसा पाणी?
नवनाची बायको जायची म्हणत होता ना, म्हणत होता, ये की आता इकडे, ये की.
आणि त्यात कसं झालं माहिती आहे का, माझा भाऊ नवा म्हणते बघा मी त्याला, आणि ती म्हणत होता आत्याला घेऊन आपल्या घरी येऊया. त्याचा पण लय जीव.
दवाखाना चालू.
तिथनं यायचं इकडं. मी सुद्धा गेली.
बरोबर आहे की तिथं हाल होते तर तिथनं यायचं, परत इथं दवाखान्यात जायचं, म्हणून ती नको म्हणली, पण ती ऐक नाही की आता.
मी मनवाडी सुद्धा गेले अजून दवाखान्यात. इथंच आहे, 1.5 महिना झाला इथं आहे.
बघा, लेकाकडे गेली नाही म्हणती, इथं लेकी पशीच आहे.
पहिल्या वेळी डोळ्याचं ऑपरेशन हिथं केलं, हिथं लेस नाही म्हणून पुण्याला गेलो, पुण्याला टाकून आलो. पण इथं आहे.
पुण्याला टाकली लेन्स तुझी होय?
एका डोळ्याला उजव्या.
उजव्या काय?
पुन्हा हिथं केलं त्यानं, हिथं टाकलं.
हां हां बर, झालं म्हणायचं व्यवस्थित पार आपलं.
झाले, 30,000 गेले ते पैसा गेला.
पैसा घालवला बघा.
समाधान म्हणा नको, खाजगीत खाजगीत करत बी नव्हती असं. ती कसला मोठी हे होता माझ्या
खाजगीत होय? हा, तिला मोतीबिंदू असल्यामुळे तिला बहुतेक तर करता येत नव्हतं काय की, म्हणूनच.
हम्म. हम्म.
ताई, आजीला बोल की काय तर, तुझंच खायचं चालू आहे. येताना चॉकलेट ती घेऊन आलोय.
बोलती. संपलं.
संपलं.
संपलं. आता दात केलं खात जाऊ नको चॉकलेट.
कसं सांग नाही बघा, दात किडते तर खाऊन म्हणते.
हा.